नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्राला सुरुवात झालेली आहे. तर या श्राव शारदीय नवरात्रामध्ये रंग, माळी आणि नैवेद्य याला फार महत्त्व असते. तर या दोन हजार पंचवीस मध्ये शारदीय नवरात्रामध्ये कोणते रंग परिधान करावे, कोणत्या माळी ह्या घटस्थापनेमध्ये अर्पण कराव्यात आणि कोणते नैवेद्य हे देवीला अर्पण करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीचा पहिला दिवस बावीस सप्टेंबर, वार सोमवार. प्रथम रूप शैलपुत्री, रंग पांढरा.
रंग पांढरा पवित्रता, शांती आणि निर्दोषतेचे प्रतीक दर्शवतो.
नैवेद्य गाईचे तूप किंवा त्यापासून बनवलेल्या कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य हा पहिल्या माळीला अर्पण करावा. पहिली माळ अकरा विड्याची पाने, शेवंतीची किंवा सोनचाफ्याची पानेही चालतील. पहिल्या दिवशी मंत्र
शैलपुत्रीचा मंत्र ह्रीम शिवाय नमः
या मंत्राचा जाप करून पहिल्या दिवशी देवीला विड्याच्या पानाची माळ घटाला अर्पण करून गाईच्या तुपाचा नैवेद्य अर्पण करून शैलपुत्री देवीची पूजा करावी. या दिवशी पांढरा रंग परिधान करावा.
माता शैलपुत्रीला तुपाचा नैवेद्य अर्पण केल्याने उपवास करणारा व्यक्ती निरोगी राहत असतो. पहिल्या दिवशी उपवास करणारा व्यक्ती हा निरोगी राहतो. नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर, वार मंगळवार. द्वितीय रूप ब्रह्मचारिणी. शुभ रंग लाल. लाल उत्कटता, ऊर्जा आणि प्रेमाचे प्रतीक दर्शवतो.
या दिवशी देवीला आणि आपण स्वतःला लाल रंग परिधान करावा. नैवेद्य साखर. दुसरी माळ गोकर्णाच्या फुलांची असते. पांढरी फुले, मोगरा चालतो. या दिवशी माता ब्रह्मचारिणीचा मंत्र
ह्रीम श्री अंबिकाये नमः
असा म्हणावा आणि या दिवशी उपवास करावा. ब्रह्मचारिणी मातेला साखरेचा नैवेद्य अर्पण केल्याने घरातील सदस्यांचे आयुष्य वाढते असे म्हटले जाते. नवरात्रीचा तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर, वार बुधवार व पंचवीस सप्टेंबर, वार गुरुवार. दोन्ही दिवशी तृतीया तिथी आलेली आहे. तृतीय रूप चंद्रघंटा माता. शुभ रंग निळा.
रंग निळा आनंद, उष्णता आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक दर्शवतो.
हा रंग परिधान करायचा आहे. नैवेद्य दूध.
तिसरी माळ ही तुळशीच्या पानांची माळ आहे. तर तिसऱ्या दिवशी मातेचा मंत्र
चंद्रघंटा एम श्रीम शक्तये नमः.
या दिवशी दिवसभर मातेचा मंत्र जाप करायचा आहे. या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे. आणि तिसऱ्या दिवशी जर आपण देवीला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून तयार केलेल्या वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्य जर दाखवला तर यामुळे दुःखापासून मुक्ती मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती होते. नवरात्रीचा चौथा दिवस सव्वीस सप्टेंबर, वार शुक्रवार, चतुर्थी तिथी. चतुर्थी तिथी ही सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. देवीचे रूप कुष्मांडा, शुभ रंग पिवळा. रंग पिवळा आनंद, उष्णता आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक दर्शवतो. हा रंग परिधान करायचा आहे. नैवेद्य मालपुवा किंवा गोड भजी. माळ केशरी भगवी फुले. मंत्र
कुष्मांडा एम ह्रीम देवे नमः.
या दिवशी या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. या दिवशी आपण देवीला जो नैवेद्य दाखवतो त्यामुळे उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकास होऊन आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढत असते. दिवस पाचवा सत्तावीस सप्टेंबर शनिवार, पंचमी तिथी. देवीचे रूप स्कंदमाता, रंग हिरवा. रंग हिरवा निसर्ग, वाढ, समृद्धी आणि नूतनीकरणाचे प्रतीक दर्शवतो. हा रंग आपल्याला परिधान करायचा आहे. नैवेद्य केळी. माळ अकरा बेलपत्रा पानांची माळ आहे. या दिवशी
स्कंदमाता ह्रीम क्लीम स्वामिने नमः
चा आपल्याला जाप करायचा आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंद मातेची पूजा केल्याने आणि या दिवशी देवीला केळ्याचा नैवेद्य दाखवल्याने शरीर स्वस्थ राहत. नवरात्रीचा सहावा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर रविवार, षष्ठी तिथी. देवीचे रूप कात्यायनी, रंग राखाडी. रंग राखाडी देवीच्या शांत आणि स्थिर स्वभावाचे प्रतीक दर्शवतो. या दिवशी राखाडी रंग अंगावर परिधान करायचा आहे. नैवेद्य मध. माळ क कर्दळीच्या फुलांची माळ आहे. मंत्र
कात्यायनी क्लीम श्रीम त्रिनेत्राय नमः.
हा मंत्र जाप आपल्याला या दिवशी दिवसभरासाठी करायचा आहे. आणि या दिवशी आपण जो नैवेद्य दाखवतो, सहाव्या दिवशी आपण कात्यायनी मातेला जो मधाचा नैवेद्य अर्पण करतो, यामुळे उपवास करणाऱ्याची कांती ही तेजोमय होत असते. नवरात्रीचा सातवा दिवस एकोणतीस सप्टेंबर वार सोमवार, सप्तमी तिथी. देवीचे रूप कालरात्री, रंग केश रंग केशरी उत्साह, ऊब आणि सकारात्मकतेचे प्रतीक दर्शवतो. नैवेद्य गुळ.
माळ झेंडूच्या फुलांची माळ आहे आणि या दिवशी मंत्र हा
कालरात्री क्लीम एम श्री काली काये नमः
असा मंत्र हा आपल्याला दिवसभरासाठी देवीचा हा मंत्र, कालरात्रीचा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर या दिवशी आपण देवीला जो नैवेद्य अर्पण करतो तर तो गुळाचा नैवेद्य आहे आणि ह्या गुळाचा नैवेद्य अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला येणारे संकट हे त्यापासून दूर होत असतात. नवरात्रीचा आठवा दिवस तीस सप्टेंबर, वार मंगळवार, महाअष्टमी तिथी, देवीचे रूप महागौरी, रंग मोरपंखी, रंग मोरपंखी नूतनीकरण, आशावाद आणि देवीच्या सौंदर्याचे प्रतिनिधित्व करतो, त्याचे प्रतीक दर्शवतो. खीरपुरीचा माळ शेवंतीच्या फुलांची आघाड्याची माळ. मंत्र
महागौरी श्री क्लीम ह्रीम वरदाये नमः.
या दिवशी देवीच्या अष्टमी तिथीला महागौरीची पूजा केली जाते आणि या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. नवरात्रीचा नववा दिवस एक ऑक्टोबर, वार बुधवार, महानवमी तिथी, देवीचे रूप सिद्धिदात्री, रंग गुलाबी, नैवेद्य पांढरे तीळ, माळ लिंबाची माळ. मंत्र ओम
सिद्धिदात्री ह्रीम क्लीम एम सिद्धये नमः.
सिद्धिदात्री मातेचा मंत्र दिवसभर आपल्याला म्हणायचा आहे. या दिवशी आपण देवीला जो नैवेद्य अर्पण करतो तो तिळाचा नैवेद्य असतो. हा उपवास करणाऱ्या व्यक्तीला मृत्यूचे भय राहत नाही असे म्हटले जाते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण नवरात्रीचे हे नऊ दिवसाचे नऊ रंग, नऊ नैवेद्य आणि नऊ मातेंचा व्हिडिओ बघितला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र मैत्रिणींना, नातेवाईकांना, मित्रवर्गीयांना शेअर करा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.